संजय गांधी निराधार योजनेचा 2 महिने पैसे न देता सरकारचं करायचं काय? अरे, संजय गांधी निराधार योजनेचं पैसे न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? कोण म्हणते पैसे देणार नाही? अरे, अजित पवार सरकार हाय हाय! फडणवीस सरकार हाय हाय! शिंदे सरकार हाय हाय! आता आपण दारिद्र्यखालील मागासवर्गीय समाजाचा पैसे जपणाऱ्या सरकार मुर्दाबाद! तुम्ही ही भाषा आहे का? आमची एकच विनंती राहणार आहे की आमच्या संगत तुम्ही बसावं, चर्चा करावं. संजय गांधीच्या दारिद्र्याचे 2600 लोकांचे पैसे आले.
निवेदन द्या.
तुम्ही ऐका ना, ऐका ऐका, तुम्ही दोघांनी तरी यायला पाहिजे. तुम्ही या, बसा, चर्चा करा आमच्या संगत. तुमच्या ऑफिसमध्ये आमचे दोन प्रतिनिधी पाठवतो. जावा, कोणा तो विकास.
तुम्ही सगळे चला, त्याचा विषय नाही. तुम्ही येते का आमच्याकडं? नेहमीच येता का नाही?
चला, तुमच्या ऑफिसमध्ये बसू 5 मिनिटात विषय.
हा, चला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या सूचनेवरून इंदापूर तालुका तहसीलदार कचेरीमध्ये सकाळी 10:30 वाजल्यापासून आम्ही कार्यकर्त्यांसमवेत आणि काही दिव्यांग, अपंग, ज्येष्ठ नागरिक की ज्यांचे गेल्या 2 महिन्यापासून अनुदान पैसे आले नाहीत म्हणून ठिय्या आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या बाबत आमचे माननीय तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब व संजय गांधीच्या क्लार्क यांच्याशी आणि पोलीस प्रशासनाशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये आजचं आम्ही ठिय्या आंदोलन हे मागं घेतलेलं आहे. आणि डोईफोडे साहेब, माने साहेब यांच्याशी आणि पोलीस प्रशासनाशी चर्चा झाल्यानंतर आमचं म्हणणं एकच आहे की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे हे दर महिन्याच्या 5 तारखेला येणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये जी लोक आहेत ते अतिशय गरीब, मजुरी करणारे आहेत, काही दिव्यांग बांधव आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांना कुणाचा आधार नाही, काही अनाथ बालकं आहेत, त्यांची उपजीविका, त्याच्या पोटापाण्याचा प्रश्न ह्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या पैशावर चालतो. म्हणून हे आंदोलन आम्हाला आज करण्याची वेळ आली. परंतु तहसीलदार साहेब असतील, डोईफोडे साहेब, माने साहेब असतील, यांनी येऊन आमच्याशी पोलीस प्रशासनाने चर्चा केली आणि हे आंदोलन आम्ही आता थांबवलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की डीबीटी तत्वावर जी प्रणाली आहे त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी आणि कोणत्या लाभार्थ्याचे पैसे हे कोणत्या खात्यामध्ये आलेत याबाबत आपण एक प्रशासन म्हणून एक कर्तव्यदक्ष अधिकारी या नात्याने आपण संबंधित तलाठी सरकारांना सूचना कराव्यात आणि हे डीबीटी प्रणाली सुधारावी, एवढीच आमची माफक त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि हे निवेदन आम्ही पक्षाच्या वतीनं साहेबांना देतो, ते त्यांनी स्वीकार करावं आणि आमच्या भावना ह्या शासनापर्यंत पोचवाव्यात. जर एक आठवड्याच्या आत किंवा 10 दिवसाच्या आत जर पैसे नाही आले तर पुन्हा आम्ही या तहसीलदार कचेरीवर किंवा कलेक्टर कचेरीवर हे निवेदन घेऊन आंदोलन करणार आहोत.
साहेब पुन्हा करा.